महापालिका निवडणुकीपूर्वी Kolhapur शहराची हद्दवाढ व्हावी या मागणीसाठी आज सर्वपक्षीय हद्दवाढ कृती समितीनं खासदार श्रीमंत शाहू महाराज यांची भेट घेऊन चर्चा केली. त्यामध्ये शहराची हद्दवाढ होणं का गरजेचं आहे याबद्दलचे विविध मुद्दे मांडण्यात आले. पण हद्दवाढ विरोधी गटाची भूमिका समजून घेतल्यानंतरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून मार्ग काढू अशी खासदार शाहू महाराज यांनी भूमिका मांडली.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्यापूर्वी Kolhapur शहराची हद्दवाढ व्हावी अशी मागणी घेऊन सर्वपक्षीय हद्दवाढ कृती समिती सक्रिय झाली आहे. रविवारी माजी महापौर आर के पोवार यांच्या निवासस्थानी चर्चा झाली. या चर्चेत पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना घेराव घालण्याबरोबरच खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्याशी चर्चा करण्याचं निश्चित झालं होतं. त्यानुसार आज कृती समितीनं नवीन राजवाडा इथं खासदार शाहू महाराज यांची भेट घेतली. Kolhapur शहराची हद्दवाढ होणं का गरजेचं आहे हे कृती समितीचे बाबा इंदुलकर यांनी विविध मुद्द्यांद्वारे पटवून दिलं. त्यानंतर बोलताना खासदार शाहू महाराज यांनी आपल्याच शेजारच्या गावांचा हद्दवाढीला विरोध का आहे हे ऐकून घेणं तितकंच गरजेचं आहे. दुसरी बाजू ऐकून घेतल्यानंतर आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासह प्रमुख नेत्यांबरोबर चर्चा करू असं सांगितलं. यावेळी माजी नगरसेवक अनिल कदम, बाबा पार्टे, अशोक भंडारे, संदीप देसाई, संपतराव पाटील, किशोर घाटगे, सचिन बांदिवडेकर, अनिल घाटगे, सुनील देसाई, राजू जाधव यांच्यासह अन्य सदस्य उपस्थित होते.